जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल आणि जर त्याच्यामध्ये MARGIN Trading जर काम घेऊन जर काम कराल तर त्याची मजा काय वेगळीच आहे. कारण पर्सनली मी एका छोट्या कॅपिटलपासून, एक लाखाच्या कॅपिटलपासून एक MARGIN Trading मी जवळजवळ एप्रिलपासून सुरू केलेली होती. ओके, पाच महिने झालेले आहेत, रिझल्ट एकदम स्ट्रॉंग येतात आहे. सगळे अपडेट्स रेग्युलरली मी टेलिग्राममध्ये टाकत असतोच. पण ह्या व्हिडिओमध्ये मला एक एक व्हिडिओ असा क्रिएट करायचा होता जिकडे तुम्हाला पटकन जर कोणाला म्हणायचं महेश मला एक, एक दहा मिनिटात शिकून टाक की MARGIN Tradingनी जर काम करायचं असेल काय केलं पाहिजे, काय महत्वाचे इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स आहेत MARGIN Tradingमध्ये जे पर्सनली मी वापरतोय स्विंग ट्रेडिंगच्या हिशोबाने, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन मित्रांनो जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं पण टोटली फ्रीमध्ये आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेली पण नीट वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करून एक मोठा कॉर्पस क्रिएट करायचा असेल रिटायरमेंटच्या हिशोबाने तर ह्या लिंकवरती जस्ट क्लिक करून मेसेज करा. माझी टीम स्वतःहून तुम्हाला कॉल बॅक करून एक्सप्लेन करेल कसं तुम्ही माझं क्लायंट बनून ही जर्नी मी तुमच्यावर वन ऑन वन बेसिसवरती येणारे वीस वर्ष करायला रेडी आहे. ओके, चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, MARGIN Tradingमध्ये सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट समजणं गरजेचं आहे की आपण जेव्हा MARGIN Trading करतो ती एक्झॅक्टली एक लेव्हरेज ट्रेडिंग आहे. ओके, पण ह्याच्यामध्ये थोडीशी सेफ्टी आहे. तर लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये आपण काय येतं, फ्युचर्स येतात. लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये काय येतात, काइंड ऑफ ऑप्शन्स पण येतात. ओके, ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट. आणि मोस्ट ऑफ the लोक फ्युचर्स आणि ऑप्शनमध्ये लॉसेसमध्ये आहेत. पण ऑन the other hand जर आपण MARGIN Trading केली, MARGIN Trading फंडिंगची फॅसिलिटी घेऊन, MARGIN Trading facility घेऊन जर आपण काम केलं, ते पण कशामध्ये, कॅश मार्केटमध्ये काम केलं, तर आपल्याकडे प्रोबॅबिलिटी वाईज इकडे जसे लॉसेस होतात तसे इकडे लॉसेस होण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. सो उलटे इकडे प्रॉफिट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ते का? पहिलं कारण म्हणजे आपण कुठली पण MARGIN Tradingची जी पोझिशन असू ती आपण होल्ड करू शकतो, कारण ती कॅश मार्केट पोझिशन आहे, ती एक्सपायर होणार नाहीये. सेकंडली, आपण जर व्यवस्थितपणे मार्जिनचं आपण प्रोव्हिजनिंग नीट केलं तर इन that केस उलट आपल्याकडे टाइम पण मिळतो त्या पोझिशन होल्ड करायला. आणि let's say पुढच्या महिन्यामध्ये, let's say ह्या महिन्याचा पगार मी पूर्ण शेअर एका शेअरमध्ये लावलेला आहे विथ मार्जिन, पुढच्या महिन्यामध्ये परत मी प्रोव्हिजन करू शकतो की अच्छा माझ्याकडे सॅलरी आलेली आहे, परत पाहिजे तर मी अजून एव्हरेजिंग करून ॲडिशनल मार्जिन पण घेऊ शकतो. Okay, so in other words आपल्याकडे टाइम हा फॅक्टर महत्वाचा MARGIN Tradingमध्ये असल्यामुळे आणि टाइमसाठी फक्त आपल्याला एक ठराविक पर्सेंटेज द्यायला लागते. सरासरी most of the broker one point two percent महिन्याचे चार्ज करतात in interest. Normally zero point zero four percent per डेच्या हिशोबाने चार्जेस असतात. म्हणजे एक लाखावरती चाळीस रुपयाचा, एक लाखावरती चाळीस रुपयाचे लोक हे मेनली चार्ज करतात.
ओके, सो हे बेसिक हिशोब आहे MARGIN Trading का बेटर आहे. जर मला विचारलं ना इंट्राडे पेक्षा फ्युचर्स अँड ऑप्शन्स पेक्षा MARGIN Trading का बेटर आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला स्विंग ट्रेडिंग करायला मिळते. Of course swing trading with little bit of leverage, ज्याच्यामुळे आपलं कॅपिटल अप्रिसिएशन चांगलं होतं. तर सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये आपण टेक्निकल फॅक्टर्स काय बघणार हे मी तुम्हाला सांगतो. ओके, सर्वप्रथम टेक्निकल फॅक्टर्स बघायचं की आपल्याला निफ्टी बरोबर काय सपोर्ट भेटतोय का. ओके, निफ्टी का, कारण आठ पैकी दहा स्टॉक्स निफ्टीला फॉलो करतात. सो इन this केस जर मला वाटत असेल की इन this केस की बाबा हा निफ्टीचा सपोर्ट आहे, तर मी मार्जिनचे पोझिशन्स मी इकडे समवॉट मार्केट आल्यावरती किंवा सप्लाय झोनमध्ये आल्यावरती किंवा डिमांड झोनमध्ये आल्यावरती महत्वाची मी पोझिशन्स क्रिएट करायला सुरू करेन. याने काय होणार की एकतर लार्ज कॅप आणि अल्ट्रा लार्ज कॅप जे मार्केटला चालवतात त्याच्यामध्ये MARGIN Trading केली, एकतर मार्जिन पण चांगलं मिळतं आणि सेकंडली निफ्टीला जर चालायचं असेल त्या ठराविक स्टॉक्सला चालणं गरजेचंच आहे. ओके, सो निफ्टीला बघायचं, बघायला काही जास्त वेळ लागत नाही. एनिवेज आपण रेग्युलर बेसिसवरती निफ्टीचा आपण अभ्यास करतच असतो दिशेच्या हिशोबाने. सो निफ्टीला पहिलं बघा जर तुम्हाला MARGIN Trading करायचं असेल. जर तुम्ही डाऊन ट्रेंडिंग मार्केटमध्ये <clears throat> जर मार्जिन घेतली तर तो स्टॉक इमिजिएटली खालच्या बाजूने जाणार आहे, म्हणजे तुमचे स्टॉप लॉसेस हिट होतील आणि प्रॉब्लेमॅटिक होईल. सो झोनमध्ये आल्यावरती, मार्केटच्या डिमांड झोनमध्ये आल्यावरतीच MARGIN Trading पहिले तर इनिशिएट करा, प्रॉफिटेबिलिटी शंभर टक्के वाढण्याचे चान्सेस फुल ऑन आहे. ओके, <clears throat> सेकंड गोष्ट, आपल्याला स्टॉक्स कशामध्ये, कुठल्या स्टॉक्समध्ये ट्रेड करायचं. आयडियली आपण स्टॉक्स जे दोनशे सिम्पल मुव्हिंग एव्हरेज आहे त्याच्यावरच्या स्टॉक्समध्ये ट्रेड करायचा प्रयत्न करायचा. यासाठी आपण चार्टिंग डॉट कॉमचा स्कॅनर आपण यूज करू शकतो. इकडे जस्ट हल्ली यांनी जरा अपडेट्स केलेले आहेत. सो इकडे जस्ट तुम्ही टाईप जरी केलात की closing above two hundred simple moving average, okay, generate मी करणार, तर ते ऑटोमॅटिकली डेली चार्टचा हा त्यांनी पॅरामीटर दिलेला आहे. सो सेकंड क्रायटेरिया आपण पाहिजे तर ह्याच्यामध्ये ऍड करूया डिव्हिडंडचा. डिव्हिडंडचा आपण ऍडिशनली आपण इकडे ऍड करूया डिव्हिडंड. ऑलराईट, डिव्हिडंड कशाला की ऍटलीस्ट आपल्याला एक क्लॅरिटी मिळते कंपनीची फंडामेंटल्स कसे. सो ग्रेटर देन मी म्हणेन डिव्हिडंड ग्रेटर ग्रेटर देन आपण परत इथे पॉईंट टाकूया, ग्रेटर देन यील्डच आहे झिरो पॉईंट झिरो वन आणि असं आपण करूया. आणि याच्यानंतर तुम्ही तुमचे काय म्हणतात रन स्कॅन केले तर रन स्कॅन केला की तुमच्याकडे सगळे आन्सर्स येऊन जातील. ओके, सो एवढा सोपा आहे. आपल्याला जर फिल्टर एक स्टॉकचा फिल्टर लावायचा असेल, स्टॉक दोनशेच्या वरती असला पाहिजे, टेक्निकली ट्रेंडिंगमध्ये चांगले फंडामेंटल कंपनी पाहिजे, तर आयडियली डिव्हिडंड पेईंग कंपनी असलीच पाहिजे, तर प्रॉफिट्स खरे आहेत ते कशी कळणार आपल्याला. सो डिव्हिडंडचा क्रायटेरिया आपल्याला लावला की आपल्याकडे ती लिस्ट येऊन जाते. ओके, आता ही लिस्ट आल्यावरती सो पहिले निफ्टी बरोबर निफ्टीचे अभ्यास करायचा. निफ्टीच्या सपोर्टकडे आल्यावरती आपल्याला स्टॉक स्कॅन करायचे आहेत. ओके, स्टॉक स्कॅन केल्यावरती आपल्याला बघायचं आहे जे पण ठराविक स्टॉकचे आवडते स्टॉक्स आहेत जे तुम्हाला वाटतं ते स्कॅनिंगमध्ये तुम्हाला येतात आहे मॅन्युअली बघता, तर त्याच्यामध्ये एकतर बघायचं काय पॅटर्न्स बघायचे. ओके, पॅटर्न्स. आता माझं in this case main focus आहे मार्जिन ट्रेडिंगमध्ये pattern based trading. Pattern based trading म्हणजे प्राइस ऍक्शन वरती जे बनणारे पॅटर्न्स. ओके, पॅटर्न्समध्ये कसले प्रकार आहेत? पॅटर्नमध्ये सिम्पली आपण बघायचं एक सिम्पल डार्वास बॉक्स ब्रेकआउट बघा. Okay, Darvas box breakout. Darvas box breakout म्हणजे काय? एका रेंजच्या बाहेर जर शेअर निघतो, ओके, एका रेंजच्या बाहेर जर शेअर निघतो त्याला म्हणतात डार्वास बॉक्स ब्रेकआउट. याची कॅन्डलच्या बाहेर पडला तर Darvas box breakout. Okay, second म्हणजे काय? चॅनल पट्टी. चॅनल पट्टी म्हणजे काय? समजा एक असा स्टॉक आहे जो चॅनलच्या बाहेर पडतोय. Alright, so channel in this case जर मी काढून दाखवलं तुम्हाला एक पटकन चॅनलचं कुठे गेलं, हा पॅरलल चॅनल. सो let's हा स्टॉकच आहे आणि समोर असं काहीतरी झालं आणि इकडे हा स्टॉक बाहेर पडला तर चॅनल ब्रेकआउट त्याला म्हणतात. सो चॅनल ब्रेकआउट ट्रेड करू शकतो. ऑलराईट, सो ऍटलिस्ट हे दोन सिम्पल पॅटर्न, चॅनल ब्रेकआउट किंवा डार्वास बॉक्स जरी ट्रेड केले तरी पण हाय प्रोबॅबिलिटी सेटअप्स बनतात. ओके, ऑफकोर्स ऍडिशनली तुम्ही पॅटर्न कन्फर्मेशन, पॅटर्न रिपिटेशन आणि इतरही कन्फर्मेशन तुम्ही sector in flavour etcetera etcetera बरेचसे गोष्टी टाकू शकतात. पण ऍटलिस्ट एवढं जरी केलं, ओके, एवढं बेसिक जरी तुम्हाला करता आलं तरी पण तुमचे टेक्निकल आणि फंडामेंटल लेवलवरती तुमचे स्टॉक सिलेक्शन व्हेरी स्ट्रॉंग होऊन जाणार. ओके, आता फायनल ह्याच्यामधला सर्वात मेन इन्ग्रेडियंट काय, तो म्हणजे मनी मॅनेजमेंट. आता मनी मॅनेजमेंट मी कसं करतो, लेट्स से माझं एक लाखाचं कॅपिटल आहे. ओके, मला ह्याच्यावरती मार्जिन मिळणार आहे किती, अजून एक तीन लाख मला ब्रोकर देणार. सो टोटल माझ्याकडे मार्जिन असणार चार लाख. चार लाख आहे ते एका शेअरमध्ये लावणार का? नाही. सो मी काय करणार, एक लाख एका शेअरमध्ये, एक लाख एका शेअरमध्ये, एक लाख एका शेअरमध्ये, एक लाख एका शेअरमध्ये. सो इन अदर वर्ड्स इकडे माझी पंचवीस हजार माझे लागले, पंच्याहत्तर हजार ब्रोकरचे लागले आणि सो ऑन, इकडे पण तसंच काइंड ऑफ गोष्ट लागलेली आहे. सो मार्जिन मिळते म्हणून पूर्णच्या पूर्ण एका ह्यामध्ये लावायचं नाही, त्याला पण डिवाइड करायचं की अच्छा मला माझे एक लाख लावून ब्रोकरचे तीन लाख मिळून मला मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी टोटल चार लाखाचं माझ्याकडे एयुएम मला मॅनेज करता येतोय, तर चार लाख भागिले चार तरी at least twenty five twenty five twenty five percent तरी करावे. ओके, त्याच्या पुढे पाच किंवा अप टू दहा पोझिशन पण केल्या तरी काही प्रॉब्लेम नाहीये. पण ही मनी मॅनेजमेंट फॉलो करणं खूप गरजेचं आहे. कारण काय की आपण जेव्हा चार पोझिशन क्रिएट करतो, चार पोझिशन मधले कधी कधी एक पोझिशन चालतच नाही. ही पोझिशन चालेल, ही पोझिशन रखडेल, ही पोझिशन थोडीशी पॉझिटिव्ह मध्ये असेल. सो आपल्याला समजा ही लॉस मेकिंग पोझिशन आपल्याला एक्झिट करायची असेल तर एका प्रॉफिट मेकिंग पोझिशन मधनं आपण त्याबरोबर एकत्र आपण एक्झिट करू शकतो. ही दोन हजार रुपयाचा लॉस दिसतो याच्यामध्ये, याच्यामध्ये चार हजारचा प्रॉफिट दिसतोय, तर आपण ही दोन्ही एकत्र एक्झिट करून टोटल दोन हजारचा प्रॉफिट दिसायला लागतो. आणि ऑफकोर्स तो प्रॉफिट काय असतो की आपला let's say आपला आता एक लाखाच्या कॅपिटलवरती आपल्याला टोटल चार लाखाचं पोझिशन मिळते, म्हणजे अडीच टक्के जरी तो स्टॉक मूव्ह झाला, अडीच टक्के जरी स्टॉक मूव्ह झाला, आपल्या कॅपिटलवरती आपण दहा टक्के आपण कमवणार आहोत. हे पॉवर आहे मार्जिन ट्रेडिंगचं.
ओके, सो पण सक्सेस होण्यासाठी तुमची मनी मॅनेजमेंट फक्त खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, जी माझ्या पर्सनल साईडला मी ठेवलेली आहे. फर्दर एवढंच नाही, आता इन my केस माझ्या मार्जिन ट्रेडिंगमध्ये मी काय केलेलं आहे, मी टार्गेट सेट केलेले आहे. ओके, टार्गेट काय सेट केलेले आहेत की बाबा एका क्वार्टरमध्ये मला फक्त दहा टक्के मिळाले तरी खूप आहे. क्वार्टर टू मध्ये परत मी दहा टक्के कमवणार, क्वार्टर थ्री मध्ये पण परत मी दहा टक्के कमवणार. हे नेट आहे. ओके, नेट सांगतोय. ऑफकोर्स टॅक्सेस विक्सेस सगळं वजा करून म्हणजे ॲटलीस्ट दहा टक्के जरी झाले, झाले पाहिजे. आणि असं जरी करत गेलो, तुम्ही कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटर काढा, तुम्हाला कळेल काय मोठी अमाऊंट बनते. एनिवेज, ह्याचे अपडेट्स रेग्युलरली आपले टेलिग्राम चॅनल मी टाकत असतो. टेलिग्राम चॅनलमध्ये नक्की, कारण अभ्यासाच्या हिशोबाने बरेचसे लर्निंग्स मी टाकत असतो. लिंक टेलिग्रामचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे किंवा at the rate stock Marathi search करून जॉईन करा आणि मार्जिन ट्रेडिंगचा वापर करून बघा, टेस्टिंग करा. सुरुवातीला दहा हजारनी सुरुवात करा, दहा हजारनी अडीच अडीच हजारचे चार पोझिशन्स विथ ब्रोकर मार्जिन घेऊन एक पाच पाच हजारचे पोझिशन्स क्रिएट करून बघा कसं ते मनी मॅनेजमेंट चालतंय. ॲट निफ्टी सपोर्ट चालवायचा प्रयत्न करा, at with two hundred simple moving average आणि डिव्हिडंड यील्डवाले आयडियल काहीतरी डिव्हिडंड थोडंसं देणाऱ्या स्टॉकमध्ये करून बघा ह्या गोष्टी आणि मग मला सांगा with a ten percent target per quarter होतोय की नाही अचीव्ह, मला इकडनं तुम्ही सांगा. ओके, आज सप्टेंबर महिन्यात झाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, डिसेंबरपासून तुम्हाला सांगायला सुरू करा की महेश मी मार्जिन ट्रेडिंग फंडिंग तुझा हा व्हिडिओ मी बघून केलेली होती. आता डिसेंबर मागचे मी तीन महिने मी टेस्ट केले आहे, तीन महिन्यामध्ये माझं रिटर्न्स ओव्हरऑल नेट रिटर्न्स किती आलेले after taxes, after S T G, सगळं सगळं इंटरेस्ट कॉस्ट सगळं झाल्यावरती मला किती आलेलं आहे हे तुम्ही सांगायला सुरू करा. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, तुम्हाला काही पण क्वेश्चन मार्जिन ट्रेडिंगवरचे असतील कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. ह्या व्हिडिओमध्ये किंवा कुठल्या व्हिडिओमध्ये मी तो ते सगळे क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न करेन. परत हा व्हिडिओ क्रिएट करण्याचा मेन उद्देश म्हणजे जिकडे आपल्या प्रॉफिटच बनत नाहीये मोस्ट ऑफ the लोकांचा, तो म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग, त्या लोकांनी जर कॅपिटल थोडंसं कन्सिस्टंटली थोडासा वेगाने वाढवायचं असेल तर margin trading one of the best medium आहे. आणि आजच्या तारखेला मला वाटतं ऑलमोस्ट मोस्ट ऑफ the जे टॉप स्टॉक्स आहेत, okay, F N O stocks तर मिळतेच, पण even I think top five hundred स्टॉक्समधले most of the स्टॉक्समध्ये पण मार्जिन ट्रेडिंग मिळते. ऑफकोर्स कोणाकोणावरती पंच्याहत्तर टक्के मिळते, म्हणजे एक लाखावरती तीन लाख मिळणार, कोणाकोणावरती एक लाखावरती तीन चार लाख मिळतील. ई टी एफमध्ये तर अजून जास्त मिळते, सर्वात हायेस्ट ई टी एफमध्ये मिळते. निफ्टी ई टी एफमध्ये एक लाखावरती चार लाख मिळते, सेन्सेक्सच्या निफ्टीच्या स्टॉक्समध्ये एक लाखावरती चार लाख तीन लाख मिळते, नॉर्मल स्टॉक्समध्ये एक लाखावरती दोन लाख मिळते. स्टील चांगली पोझिशन्स आहेत, कारण छोट्या स्टॉक्समध्ये तीन लाख मिळाली, स्टॉक जर फटकन जर पाच टक्के चालला आपल्या ओव्हरऑलवरती पंधरा टक्के चालल्यासारखं झालं कॅपिटलवरती. ऑलराईट, एनिवेज तुमच्यातली किती लोक मार्जिन ट्रेडिंग करतात आहे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. तुमचं सोफार रिझल्ट, तुमची सोफारची जर्नी कशी झाली आहे कमेंट सेक्शन जरूर टाका. एनिवेज ह्याचा फॉलो व्हिडिओ मी परत एकदा आणायचा मी पुढे प्रयत्न करेन, पण आजसाठी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जाता जाता परत एकदा वेबिनार सिरीज नक्की जॉईन करून घ्या. सगळ्या गोष्टी या टोटली फ्रीमध्ये शिकवल्या गेल्याच आहेत तिकडे. ॲडिशनली आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.